आता याचे पाणी कसं करायचं, याचा व याचा वापर कसा करायचा, तर काय घ्यायचं काय करायचं आहे, आदल्या दिवशी रात्री एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, शक्यतो काचेचा ग्लास वापर करावा. त्या त्या पाण्यामध्ये चार पाच दाणे हे टाकायचे आणि ते रात्रभर सोक करून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते वॉर्म करायचं आहे, म्हणजे कोमट करायचे, उकळायचं नाही, त्याला बॉईल करायचं नाही, फक्त कोमट करायचं, त्याला स्टेम स्ट्रेन करायचं आणि ते पाणी घ्यायचं आहे. हे तुम्ही ॲज अ मॉर्निंग ड्रिंक घेऊ शकता किंवा जर तुम्हाला नाईट ड्रिंक म्हणून घ्यायचं असेल तर तुम्ही तेच सकाळी त्याला सोक करत ठेवायचं, भिजत ठेवायचं आणि संध्याकाळी कोमट करून ॲज अ नाईट ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. आता हे पाणी जर तुम्ही तीस ते चाळीस दिवस जर घेतले तर तुमच्या शरीरामध्ये ह्यूज चेंजेस दिसेल. कसा चेंजेस दिसतील, त्याच्यात तुम्हाला स्किन ग्लो होईल, इंच लॉस होईल, वेट लॉस होईल आणि ऑर्गनवर जी सूज आहे, जे तुमच्या ऑर्गनवर सूज आलेली असते ती हळूहळू कमी होत जाते.